शेतकरी मित्रांनो, एप्रिल आणि मे महिन्यामध्ये अधिक तापमानामुळे पिकावरती विपरीत परिणाम होत असतात. जसं की कलिंगड, टरबूज, डाळिंब या फळावरती आपल्याला सनबर्निंग झालेली दिसते. केळीच्या पानावरती आपल्याला काळे किंवा जळाल्यासारखे डाग दिसतात. जर आपण नवीन लागवड केलेली असेल तर 2-3 दिवसात आपले रोपे जळून जातात. याचं मुख्य कारण जर पाहिलं तर दररोजचं तीव्र ऊन आणि वाढलेलं तापमान. मग यावरती काय उपाय केले पाहिजे आपण हे थोडक्यात जाणून घेऊया. आपण पिकाला सकाळी किंवा संध्याकाळी पाणी द्यावे. जे कोथिंबीर किंवा मेथीसारखी पिकं आहेत यामध्ये आपण रेन पाईपने किंवा स्प्रिंकलरने पाणी द्यावे, म्हणजे जमिनीमध्ये गारवा राहील. फळबागामध्ये फळावरती आपण फ्रूट कव्हर लावावेत. जर छोटी लागवड केली असेल जसं पपई, केळीची, तर याला प्लांट कव्हरने आपण झाकून घ्यावे. भाजीपाला पिकामध्ये मल्चिंग केल्यास तापमान नियंत्रित राहण्यास मदत होते. फवारणीमध्ये जर पाहिलं तर 15 लिटरच्या टाकीसाठी चिलेटेड मायक्रोन्यूट्रन 15 ग्रॅम, सिलिकॉन 2% मधलं 30 मिली आपण फवारणी करू शकता, किंवा टेनेस कंपनीचं ग्रीन मिरॅकल 30 मिली आणि टॅप्सिल नावाने जिओलाईफचं आपल्याला एक सिलिकॉन मिळतं, ते 15 ग्रॅम घेऊन आपण फवारणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, कडक उन्हामध्ये आपण पिकासाठी काय उपाययोजना करतात मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.